बने, किती ऑडिशन उरल्यात यार अजून?
हा. मॅडम, बाहेर लाईन लागले, खूप जण आलेत मॅडम.
बरीच जण आहेत?
मग मॅडम.
बरी आहेत का पण? का या गौरव मोरे कॅटेगरीची? टाणा नाही नाही नाही.
नाही ना मॅडम, त्यात एवढे भारी आहेत ना, एक दोन कमाल आहेत एकदम कमाल.
बोलो बोलो बोलो, पटकन बोलो, वेळ नाही, पटकन बोलो, चल.
बोलो मॅडम. ए चले नेक्स्ट ये.
न नमस्कार मॅडम, मी अंशुमन चिटुकले.
या या या. बने,
का मॅडम?
हा,
कसं वाटतंय?
चेहऱ्याकडे बघून वाटत नाही Romantic रोल करेल.
नाही नाही, मी करेन, मला आहे सवय.
नक्की ना सर?
हा,
नक्की बघा, म्हणजे आपला हिरो खूप रोमॅन्टिक आहे, रोमॅन्टिक हिरोचा रोल आहे.
अहो मी सॉलिड रोमॅन्टिक आहे.
हो सर.
एक एक मिनिट, तिकडे लांब व्हा.
नाही म्हणजे मी मी केले आहे.
आत्ता नाही, तुम्ही हिरोचा रोल करताय रोमॅन्टिक. ओके चलो सुरू करूया.
हो, येस.
बने रेडी?
ॲक्च्युली तुम्ही ओळखलं नाही, आपण भेटलो या आधी.
हो मॅडम.
हो.
हो, ऑडिशन घेणाऱ्या मुलीशी फ्लर्टिंग. हा
नाही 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 तसं काही नाही आहे. ॲक्च्युली मागे एकदा ऑडिशन आम्ही दोघं एकत्र होतो, यांना काढलं होतं, रडत रडत घरी गेले होते त्या.
मॅडम.
एक मिनिट. नाही नाही, म्हणजे आधी मी ऍक्टिंग करत होते, पण आता मी अशी फालतूगिरी सोडून दिली. Now I shifted myself in direction team, you know.
हो हो
या चलो रेडी?
हां, हो,
ओके बने रेडी?
हो, ready madam.
Okay roll.
Rolling.
एक मिनिट एक मिनिट सर, मी तुम्हाला आधी सीन समजवते.
हां,
काय करा, तुम्ही असं ॲझ्युम करा की मी तुमची हिरोईन आहे आता. ओके
माहिती नाही मागच्या ऑडिशनला आपण दोघंच होतो त्यावेळेला.
<laughs> जाऊ दे ना, कशाला आता ते. हा हा आता मी कोण आहे इथे?
हां बरं, ठीक.
असिस्टंट डिरेक्टर आहे.
Yes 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 ma'am.
मी तुम्हाला सीन समजव. एक काम करा, तुम्ही एंट्री करा, मी तुमची हिरोईन आहे असं समजा.
हां हां, ओके.
ओके, आणि मग तुमचे सगळे डायलॉग घ्या तिकडे.
मी आता ते नंबर आणि प्रोफाईल देऊ सगळं माझं.
ओके ओके ग्रेट, द्या, देऊन ठेवा. Ready, roll.
नमस्कार, मी अंशुमन चिटुकले आणि माझा मोबाईल नंबर आहे पाच चार तीन दोन एक तीन चार पाच सात एक आणि माझा प्रोफाईल आहे. हां मॅडम घेऊ.
रेडी सर, रेडी करूया आपण?
हो मॅडम.
ओके चलो, मी तुम्हाला एक म्हणजे रिहर्सलसाठी, फीलसाठी तुम्हाला उभी, लक्षात ठेवा सर, रोमॅन्टिक हिरो आहे, फील आला पाहिजे.
येस येस येस,
चेहऱ्यावर असे तरल भाव ठेवा सर.
हां ओके, हां हां.
ओके चलो, तुम्ही तिकडनं एंट्री करा. ओके रोल,
रोलिंग.
ॲक्शन.
मालू, मालती, मालती, तुझ्या केसांमध्ये असं मला हरवून जावंसं वाटतंय.
तन्मय, एक मिनिट सर, थोडं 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 रोमॅन्टिक फील करा सर. मी तुमच्यासाठी इथे उभी आहे ना समोर, फील करा.
हां,
हां रेडी, रोल, ॲक्शन.
रोलिंग.
सुरू करा ना सर. मी
तुम्ही शिंकलात, मला वाटलं ॲक्शन म्हणाला तुम्ही.
मी ॲक्शन म्हणाले ॲक्च्युली, तेव्हा शिंकाली असं झालं, तुम्हाला वाटलं ॲक्शन म्हणाले मी. सुरू करा.
ह्याच्यात टाइमपास चालला सगळा. हां हां.
हा रेडी, ॲक्शन.
मालू, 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 मला तुझ्या केसामध्ये हरवून जावंसं वाटतंय, तुझ्या डोळ्यांत मला काजळ व्हावंसं वाटतंय.
ईश,
असं वाटतं, असं वाटतं तुझ्या ओठांची लिपस्टिक व्हावी, असं वाटतं की ओठांची लिपस्टिक व्हावी जेणेकरून सतत तुझ्या ओठांचा स्पर्श मला मिळेल. तुला कुशीत घ्यावंसं वाटतंय. खरं म्हणजे तुझा मखमली स्पर्श, तुझा मखमली स्पर्श, तुझे हे गरम श्वास, जणू काही जणू काही हाच आहे माझ्या आयुष्याचा ध्यास.
मॅडम ओके ना?
Okay, sorry sorry. काय मला सर्दी झाली ना खूप, मला ते एकदा सर्दी झाली ना माझी बरी होत नाही सर. तुम्ही तुम्ही थांबू नका माझ्यासाठी, ऑडिशन तुमची आहे सर. इकडे मी तुम्हाला फक्त रिहर्सल देते.
नाही पण ते सतत डिस्टर्ब होतं मला, ते मग करता येत नाही.
तुम्ही Romantic भाव फील करा ना सर, मी तुमच्यासाठी उभी आहे इथे.
हा पण ते फा फा आवाज येतो, मला जमत नाही त्याच्यामुळे.
होईल सर, जमेल तुम्हाला, जमेल, तुम्ही करू शकता सर. ओके.
ऐका ना, तुम्ही तुम्ही बसा, मी मी करतो. नाही ते काम करा, हे- हे- तुम्ही बसा ना, तुम्ही नको नको नको, मला फील येत नाही.
नाही नाही, मी तुम्हाला रिहर्सल देते सर. आता मी रेडी, एकदा शिंकले ना बाहेर पडली.
नको नको, प्लीज प्लीज, मी सगळं मी सगळं दाखवतो, सगळं दाखवतो, सगळं Romantic फील दाखवतो, प्लीज. हां ते ते काम करा, यांना यांना हो करेन, नाही तर यांना द्या.
नक्की कराल ना तुम्ही? मी तुम्हाला
नको नको, त्यापेक्षा ह्यांना द्या ना तुम्ही, ह्यांना द्या.
नाही नाही सर सर मी ऍक्टर नाही आहे, मी असा फालतूपणा कधीच नाही करत, मी हे चांगला करतो.
नक्की सर, कम्फर्ट.
हो करतो मी, करतो.
ठीक आहे.
ओके हा मी करतो, फक्त तुम्ही शांत बसा.
Romantic sir feel यायला.
हं, फा काय एकदाच काय ते करून घ्या, मग नाही जमत आहे.
सर्दी झाली आहे सर तुम्हाला, सर्दी.
फक्त पंचेचाळीस सेकंद.
हा हा ओके.
येस येस येस, हा येस. मालती, मालती, मला तुझ्या केसांमध्ये हरवून जावंसं वाटतंय. मला तुझ्या डोळ्यांमध्ये काजळ व्हावं.
बने यार, चहा सांग यार.
हा मॅ- मॅडम हा सांगतो सांगतो.
बने जाम डोकं दुखते आणि आलं वगैरे घालायला सांग प्लीज.
हो मॅडम, मी सांगतो लगेच.
ते आलती चहा, गवती चहा टाकायला सांग प्लीज.
सांगतो सांगतो मॅडम सांगतो.
मालती, तुझ्या केसांमध्ये हरवून जावंसं वाटतंय. असं
ए दत्तो, दोन कप चहा, हा एकदम कडक, लक्षात ठेव कडक. हा
काय फा- फालतूगिरी चालू कधी असं मला कॉन्सन्ट्रेशन करता येत नाही.
एक मिनिट एक मिनिट. नाही नाही सर, तो चहा क्या यार बने, ते एक माणूस इथे ऑडिशन देतोय आणि तू काय चहा वगैरे.
मला पं पंचेचाळीस सेकंद द्या.
अहो मॅडम, आपला इथे ऑफिस दुसऱ्या मजल्यावर आहे, टपरी तिकडे खाली आहे. मी जर इथून बोललो दोन कप चहा, त्याला ऐकायला जाईल का मॅडम? मला इथून ओरडावं लागेल ना मॅडम, साधं लॉजिक आहे.
समज ना यार, ऑडिशन.
सॉरी सर, तुम्ही करा.
फक्त पंचेचाळीस सेकंद मा- माझं होतंय सगळं, ते काय सगळं डिस्टर्बन्स चाललंय, त्यामुळे मला दुसरीकडे पण ऑडिशनला जायचं आहे, प्लीज.
नाही नाही सर. हा ओके, रेडी, रोल, ॲक्शन.
रेडी आहे, रोलिंग.
मालती, मालती, मला तुझ्या केसांमध्ये हरवून जावंसं वाटतंय.
एक मिनिट सर, तुम्ही चहा घेणार आहात? मगाशी
अरे नकोय मला चहा, नकोय ना यार, नकोय ना मला चहा. मला मला एक वाक्य बोलून देत नाही यार तुम्ही.
मॅम मगाशी विसरलो मी विचारायला, ते कसं वाटतं आम्ही पितो तुम्ही
नाही नाही हा
अरे पण नकोय खरं तुमचे फा- मला फक्त ऑडिशन जाऊ दे ना मला.
बघताय तोंड करून. चहा सांगतो मॅडम मी, आपल्या इथे आले सर, सांगतोय.
सांग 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 सांग.
ए दत्तो, अजून एक आण एक्स्ट्रा. हा
सगळं झालं, फक्त पंचेचाळीस सेकंद द्या, फक्त पंचेचाळीस second.
Sorry sorry, my fault, मला सर्दी झाली म्हणून. तुम्ही करा करा सर, सुरू करा. हा ready, roll, Action.
rolling.
Malati, Malati, मला तुझ्या केसांमध्ये हरवून जावंसं वाटतंय. खरं तर तुझ्या डोळ्यांमधलं काजळ व्हावंसं वाटतंय.
हम्म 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 कंटिन्यू कंटिन्यू.
काज काज काजळ काजळ व्हावंसं वाटतंय,
हॅलो,
जेणेकरून तु- तुझ्या ओठांची लिपस्टिक व्हावंसं वाटतंय.
बोल ना कुत्र्या.
मला तुझा मखमली स्पर्श घ्यावासा वाटतोय, तुला कुशीत घ्यावासा वाटतंय, जेणेकरून मी तुला नस करायचं वाटतंय.
हा फालतू करून नाही करायची. चावी तुला चाव. मागचे ओरखडे विसरलाच वाटतो.
तुझा श्वास माझा द्या,
सर तुम्ही अच्छा अच्छा चिडून चिडून करताय सर. रोमॅन्टिक फील आहे आपला, रोमॅन्टिक हिरो आहे. मी तुम्हाला आधी
तुमच्या रोमांस पुढे माझा रोमांस फिका पडत चाललाय सगळा नुसता.
सॉरी सर, सॉरी, ऐकू आलं तुम्हाला?
तुम्ही समजा मला कायच करता येत.
जानू जानू नंतर फोन करते. Bye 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 bye. Okay, sorry sir, sorry. आता सुरू करा. आता कोणी तुम्हाला डिस्टर्ब करणार नाही, मी सांगते.
तुम्ही
सलग घ्या, पण मध्ये मध्ये प्लीज थांबू नका सर. तुमचा वेळ चाललाय, आमचा वेळ चाललाय, प्लीज ना सलग घ्या.
मी मी थांबवतो, तुम्ही थांबवत सतत.
Ready, roll, Action.
rolling.
Malati, मला तुझ्या केसांमध्ये हरवून जावंसं वाटतंय, तुझ्या डोळ्यांमधलं काजळ व्हावंसं वाटतंय, जावीरत सतत तुझ्या सोबत असतं. मला तुझ्या ओठांची लिपस्टिक व्हावंसं वाटतंय, कारण तुझ्या ओठांना सर्वात जास्त तिचा सहवास लाभतो. मालती, मला तुला कुशीत घ्यावंसं वाटतंय. मालती, मला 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 नको आहे, मला नको आहे मला.
घ्या ना सर,
सांगितलंय सर, आता घ्या.
अहो
घ्या सर, बरं वाटेल तुम्हाला. दोन मिनिटं थांबा, रेस्ट करा, आपण चहा वगैरे घेऊन मग करू सुरू.
हो.
हा ठीक आहे.
मॅडम मॅडम नवीन आर्टिस्ट आहे.
हा,
ए शाण्या, स्वतःचं काम कर, चल. कळलं ना? हिला पण सिनियर, हिला पण म्हणजे ह्यांना पण सिनियर आहे मी, कळलं ना?
हा हा बने यार, बने, मी बिस्किट आणली होती ना पर्स मध्ये.
काय झालं मॅडम?
अरे नको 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 चहा मला नको आणखीन.
सुरू करा सर.
हा चला चला, टाइमपास नको, सुरू करा.
हा कोण आहे? हा चावाला आहे ना?
Dattu sir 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 control control sir,
अरे सांगा ना, म्हणजे हा चावल पण बोलायला लागला मला यार. मी कंट्रोलच करतो कधीपासून यार मी.
सुरू करा सर. हा please Dattu. Ready, action.
Malati, मला तुझ्या केसांमध्ये हरवून जावंसं वाटतंय, तुझ्या डोळ्यांमधलं काजळ व्हावंसं वाटतंय.
सर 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 काजळ शब्दावरचं वजन चुकतंय जरा. काजळ.
इकडे कान फार पण निघतो.
सर सर sir
Dattu
अरे कोण आहे हा? अरे चहावाल्याची लायकी आहे का मला बोलतोय? फालतू पंचेचाळीस सेकंद फक्त हवेत मला.
sir कंट्रोल control sir, romantic आहे, तुम्ही चिडताय सर, चिडताय
मी कंट्रोलच करतोय ना कधीपासून. कंट्रोल मी नाही चिडत आहे शपथ.
सर तुम्ही असा चहावाल्याचा इन्सल्ट करू शकत नाही.
हा
चहावाला कुठल्याही पोस्टवर असू शकतो. हा
जा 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 मोठा शिकवतो मला चहावाला. प्लीज पंचेचाळीस सेकंद, फक्त पंचेचाळीस सेकंदाचा होल्ड करा ना,
सर. आता तुम्ही सलग करा, न थांबता प्लीज. आणि रोमॅन्टिक सर, तरल भाव चेहऱ्यावर दिसू देत असं तुम्ही असं असं हा सलग करा.
सगळं मिळेल तुम्हाला, फक्त पंचेचाळीस सेकंद द्या मला.
हा, किंवा एका मिनिटाचं झालं ना तरी चालेल,
एका मिनिटात कसं होणार आहे? एका मिनिटात कसं होणार सांगा बघू ना. मी मागासून प्रयत्न करतो ना, मला फिलिंग येऊ दे ना सगळं जरा.
मी देते तू तुम्हाला फील इथे.
हा नको नको, तुम्ही बसा, मी करतो. Okay
ready, action. थोडं शॉर्ट करा सर प्लीज, थोडं.
माल हा करतो.
मालती, मला तुझ्या केसांमध्ये हरवून जावंसं वाटतंय. मला तुझ्या डोळ्यांमधलं काजळ व्हावंसं वाटतंय, जे अविरत तुझ्या सोबत असतं. कधी कधी वाटतं तुझ्या ओठांची लिपस्टिक व्हावी, जिचा सर्वात जास्त सहवास तुझ्या ओठांना लाभतो. असं वाटतं तुला कुशीत घ्यावं, तुझा मखमली स्पर्श, तुझे ते गरम श्वास, हाच आहे माझ्या आयुष्याचा ध्यास.
बने.
कमाल सर, कमाल.
नाही
ते कमाल कमाल काय?
काय तन्मयची मॅडम.
कुठली स्क्रिप्ट दिली याला? वाट लागेल आपली सर, वाट लावतील आपली.
काय झालं काय मॅडम? पण मग मॅडम
तन्मयची स्क्रिप्ट दिली त्याला? अरे तन्मय का झाला यार आपला?
झाला मग मॅडम
म्हणजे काय, त्याला छगनची स्क्रिप्ट त्याला सांगितली होती ना मी.
छगन मॅडम विसरलो मी. नाही नाही, आपल्याकडे एक्स्ट्रा स्क्रिप्ट आहे ना, आपण देऊ ना छगनचं.
दे छगन दे आता सर ना.
सर छोटासा प्रॉब्लेम झाला, तन्मयचं दिलं चुकून छगनचं कॅरेक्टर तुम्ही.
वाच छगन्या कानपड पुढे त्या
चांगला आहे कॅरेक्टर
सर चिडू नका
बापाने केलं तसं असिस्टंटशिप कॅमेराशिप.
सर. सर सर मी सांगते तुम्हाला, ऍक्च्युली छगनचं कॅरेक्टर तुम्हाला द्यायचं होतं सर.
काय सांगते कसं आहे का मला सांगतेस तू? ए तू का चाल, मला शिकवू नको, चाल फालतूगिरी.
छगनचं कॅरेक्टर चांगलं आहे सर.
ए थांब, वाजून कानाखाली ये.
सर तुमच्या पर्सनॅलिटीला,
sir, second
तुझा बाप छगन, तुझा आई खानदानच्या कानाखाली
second lead character आहे
sir तुमच्या सर तुमच्या
चपलेने मारीत तुम्हाला.
सर, मस्त आहे
लायकी
हाईटला छगनचं कॅरेक्टर.
माझं ऐका ना सर, चांगलं आहे सर, सर चांगलं आहे सर.
सर ऐका ना सर, सर.